तर अंधेरीतील खुनाचा गुन्हा आणि पोलिसांची फक्त आठ तासात केलेली कारवाई, अनोळखी इसम गंभीर जखमी आणि पुढे उलगडलेली मोठी घडामोड. पाहूया संपूर्ण तपास. Marol Sahar पाईपलाईन परिसरात इम्पोर्ट वेअरहाऊस समोरच्या मोकळ्या प्लॉटवर एक इसम जखमी अवस्थेत पडलेला असल्याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला प्राप्त झाली. अंधेरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार तात्काळ घटनास्थळी पोहोचले. तेथे एका अनोळखी इसमाच्या डोक्याला गंभीर जखम झाल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्या इसमाला त्वरित उपचारासाठी कूपर रुग्णालयात हलवले. कर्तव्यावरील डॉक्टरांनी तपास करून त्याला दाखलपूर्व मृत घोषित केले. शहानिशा केल्यानंतर त्या इसमाचा मृत्यू हा अपघात नसून खून असल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान मृत इसमाची ओळख पटली. त्याचे नाव Mohit Jagatram सोनी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मरोळ पाईपलाईन, अंधेरी पूर्व आणि त्याचं मूळ गाव गौंडा, उत्तर प्रदेश असल्याचे निष्पन्न झालं. या प्रकरणी अंधेरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. घटनास्थळाचा तपास सुरू करण्यात आला आणि परिसरातील तांत्रिक माहिती तसेच बातमीदारांकडील इनपुटच्या आधारे दोन संशयितांची नावे निश्चित करण्यात आली. या दोघांनी मोहितचा खून पंचवीस नोव्हेंबर रोजी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तपासात असेही समोर आलंय की आरोपी खून करून ट्रेनने उत्तर प्रदेशकडे पळून गेले होते. आरोपींचा माग काढण्यासाठी अंधेरी तसेच परिमंडळ दहा अंतर्गत अंधेरीसह मेघवाडी, जोगेश्वरी, एमआयडीसी, साकीनाका आणि सहार पोलीस ठाण्यांमधील अधिकारी व कर्मचारी अशी एकूण दहा पथकं तयार करण्यात आली. त्यापैकी एक पथक तात्काळ उत्तर प्रदेशकडे रवाना करण्यात आले. तांत्रिक तपास आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे त्या पथकानं दोन्ही आरोपींना उत्तर प्रदेशातून ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये पहिला आरोपी रोहित गंगाराम पाल, वय वर्ष चोवीस, राहणार चाकू ज्योत, बहराईच, उत्तर प्रदेश आणि दुसरा आरोपी मनोज कुमार विश्वनाथ सोनी, वय वर्ष पंचवीस, राहणार कोट बाजार, पायकपूर, बहराईच, उत्तर प्रदेश. या गुन्ह्याचा पुढील तपास अंधेरी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे.
ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त देवेन भारती, पोलीस सहायुक्त सत्यनारायण चौधरी, अपर पोलीस आयुक्त पश्चिम विभाग परमजीत सिंह दहिया, पोलीस उपायुक्त परिमंडळ दहा दत्ता नलावडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अंधेरी विभाग गजानन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश मचेंदर, पोलीस निरीक्षक विनोद पाटील, पोलीस निरीक्षक सतीश कावणकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय कांदळकर, पोलीस उपनिरीक्षक किशोर परकाळे, समाधान सोपे, सुहास पाटील, रोहन सुर्वे तसेच अंधेरी गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या तपासात मेघवाडी पोलीस ठाण्याचे P S I Manoj Bhosale, Jogeshwari police ठाण्याचे A P I Nagesh Misal, M I D C police ठाण्याचे P S I Chavan, Sakinaka police ठाण्याचे P S I Sunil Chavan, Sahar police ठाण्याचे पी एस I Sushant Bavachkar आणि पोलीस हवालदार विशाल पेसारे यांनी महत्त्वाची मदत केली.